डहाणू तालुक्याच्या बाजारपेठेत सध्या मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी ताडगोळे दाखल झाले आहे. मुंबईमध्ये अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला ताडगोळ्यांची विक्री सुरू असून महालक्ष्मी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात ताडगोळे विक्रीसाठी उपलब्ध झाले. या ठिकाणी गुजरात आणि मुंबईकडील येणारे भाविक व ग्राहकांचा ताडगोळे खरेदी करण्याकडे अधिक कल आहे. ताडगोळे या फळाला विशेष महत्त्व असून उन्हाळी फळ असलेल्या ताडगोळ्याला आईस ॲपल देखील म्हटलं जातं. पांढरे शुभ्र फळ, रसदार गर आणि चवीला गोड असलेले ताडगोळे ग्राहकांना चांगलेच आवडतात. उन्हाळ्यात ताडगोळ्यांचं सेवन शरीरासाठी लाभदायक असल्याने सध्या फळं खरेदी करण्यासाठी ग्राहक गर्दी करत असल्याचं विक्रेत्यांकडून सांगितलं जातंय. डहाणू, तलासरी तालुक्यांमध्ये ताडगोळ्यांची विक्री केली जात असून सध्या बाजारात 80 ते 120 रुपये डझन भावाने ताडगोळ्यांची विक्री सुरू आहे. इतर ठिकाणी हे फळे 160 ते 200 रुपये डझन प्रमाणे विकली जात असल्याची माहिती विक्रेत्यांकडून देण्यात आली आहे. तसंच डहाणू आणि तलासरी तालुक्यातील आदिवासी बांधवांना यामुळे आता चांगलाच रोजगार उपलब्ध झाला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.